आणि वरल्या आळीची ग गीती, खाल्ल्या आळीची ग शिती, वरल्या आळीची ग गीती. आणि दोघी नळावर भांडत होत्या ग माय nalachyapanyasathi. दोघी नळावर भांडत होत्या ग माय त्या nalachyapanyasathi. दोघी नळावर भांडत होत्या ग माय nalachyapanyasathi. खाल्ल्या आळीची ग शिती, वरल्या आळीची ग गीती, खाल्ल्या आळीची ग शिती. खाल्ल्या आळीच्या बाईचं नाव सीता आहे. मला राग आले म्हणून मी शिती म्हणते हो. आणि वरल्या आळीच्या बाईचं नाव आहे गीता. मग मला लई पाणी घेऊ देणार नळाचं, मी गीती म्हणते हो. खाल्ल्या आळीची ग शिती आणि वरल्या आळीची ग गीती. आणि दोघी हिरीवर भांडत होत्या ग माय nalachyapanyasathi. दोघी नळावर भांडत होत्या ग माय nalachyapanyasathi. दोघी आळावर भांडत होत्या ग माय nalachyapanyasathi. दोघी आळावर भांडत होत्या ग माय. धावून आली ती मंडी, मंडूबाई आली बघा. धावून आली ग ती मंडी, तिच्या हातात होती एक गुंडी. धावून आली ती मंडी, तिच्या हातात होती गुंडी. एका टोल्यात पाडली तोंडी. म्हणून दोघी नळावर भांडत होत्या ग माय nalachyapanyasathi. दोघी नळावर भांडत होत्या ग माय nalachyapanyasathi. दोघी आळावर भांडत होत्या ग माय nalachyapanyasathi. हो, धावून आली कमली. ह्या कमलीला तर कामच नाही बघा. धावून आली कमली आणि तिला पळपळ म्हणती हे इमली, आणि तिला पळपळ म्हणती हे इमली. आली तसच आली तसच चिखलात कोंबली ग माय nalachyapanyasathi. आली तशीच चिखलात कोंबली ग माय nalachyapanyasathi. दोघी नळावर भांडत होत्या ग माय nalachyapanyasathi. दोघी नळावर भांडत होत्या ग माय nalachyapanyasathi. दोघी नळावर भांडत होत्या ग माय. हो, धावून आली केसरी, पळपळ म्हणती ग मिश्री. धावून आली केसरी, पळपळ म्हणती मिश्री. दात घासत आली आसरी ग माय nalachyapanyasathi. दात घासत आली आसरी ग माय nalachyapanyasathi. दात घासत आली. तिथं जवळच उभी होती ठकी, तिथं जवळच उभी होती ठकी. तिला मारली एकच बुकी, तिला मारली एकच बुकी. एका बुकीत केली मुकी ग माय nalachyapanyasathi. एका बुकीत केली मुठी ग माय nalachyapanyasathi, एका मुठीत केली मुठी ग माय नळाच्या पाण्यासाठी. मग आला तिचा नवरा, मग तिचा आला ठकीचा नवरा आला, त्याने नळावर पाय दिला. मागून आला ठकीचा नवरा आला आणि त्याने नळावर पाय दिला. आणि पाणी कुणाला पाणी भरू देईना कुणा ग माय nalachyapanyasathi, पाणी भरू देईना कुणा ग माय nalachyapanyasathi, भरू देईना कुणा ग माय nalachyapanyasathi. हो, ह्या ठकीला भांडायची लई कळ, रिंगी घागर घेऊनी पळ. आयती भरलेली.
हा.
हा, ह्या रिंकीला भांडायची लई कळ आणि रंगी घागर घेऊनी पळ. आणि म्हणती कशी बघा, आणि ह्याच्या बापाचा हाय का नळ ग माय nalachyapanyasathi, ह्याच्या बापाचा हाय का नळ ग माय nalachyapanyasathi, ह्याच्या बापाचा हाय का नळ ग माय nalachyapanyasathi. असा दहा जणीचा जमला खेळ, असा दहा जणीचा जमला खेळ, कुणी कुणाला नाही मेळ, कुणाचा कुणाला नाही मेळ. त्यानं त्या त्यावर उपाय म्हणून सरकारनं दोन दोन लावले नळ. बघा कुठून कुठून आणून सरकारनं आपल्या इथं दोन दोन नळ लावला.
दोन
आता नळाची काही आपल्याला दुष्काळी नाही, म्हणून सरकारने दोन दोन लाविले नळ.
नाही.
नळाच्या पाण्याखाली दोघी, नळाच्या पाण्याखाली दोघी न्हाऊ न्हाऊ खेळ. म्हणून आता पाण्याचा झाला सुकाळ माय nalachyapanyasathi, पाण्याचा झाला सुकाळ माय nalachyapanyasathi, दोघं भांडत होत्या nalachyapanyasathi. हो.